हितेंद्रजी, आपल्यासोबत भाजपाचे मुख्य प्रवक्ता Keshav Upadhyay हे जोडले गेलेले आहेत.
आणि भाजप कधी खरं आहे असं बोलतात?
केशवजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो, येतोय.
जी जी, आपल्यासोबत Hitendra Thakur हे देखील जोडले गेलेले आहेत आणि Hitendra Thakur यांचं असं म्हणणं आहे की Vinod Tawde यांनी यांच्यावरती जो आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे. आपली प्रतिक्रिया?
ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी आपला प्रभाव वाढवत आहेत आणि एक चित्र समोर येत आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिंकू शकतात, नैराश्यातनं एक शेवटचा खटाटोप करण्याचा प्रयत्नातनं हा विनोद तावडेंवरती केलेला जात असलेला हा आरोप आहे. या अशा आरोपाला जनता कुठल्याही प्रकारे गंभीरतेने घेणार नाही, कारण Vinod Tawde आमचे राष्ट्रीय नेते आहेत आणि ते अशा कुठल्या गोष्टी करतील ह्याच्याबद्दल कुणीही सुताराम शक्यता नाही. किंबहुना या अशा गोष्टींवरती कुणीही विश्वास ठेवणार नाही.
त्यांना फक्त एवढंच विचारा, मला फोन करून माफी का मागतायत, मला फोन करून माफी का मागतायत तेवढं विचारा फक्त.
जी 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 हितेंद्रजी,
कोण बोलत होते महोदय?
Keshav Upadhyay आपल्यासोबत भाजपाचे प्रवक्ता जोडले गेलेले आहेत.
बापा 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 बापा. अहो यांचेच वरिष्ठ सांगतात चांगलं चाललंय, यांचेच वरिष्ठ सांगतायत का चांगलं चाललंय, हे असंच पाहिजे. त्यांना विचारा, तुमचे वरिष्ठ सांगतायत चांगलं चाललंय.
जी केशवजी, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतो आहे हितेंद्रजींचा?
हा, धन्यवाद.
असं आहे की कुठल्याही एकांगी माहितीवरती चर्चा करण्यात काहीच अर्थ नसतो आणि कोण कोणाच्या नावाने कोणा सांगणं योग्य नाही.
तावडेंना फोन करा, तावडेंना फोन करा.
जी जी
त्यामुळे
माझ्याकरता 25 फोन केले की नाही एवढं विचारा.
जी जी
पराभवाच्या याच्यातनं असे होत असलेले आरोप आहेत.
मला 25 फोन केले की नाही एवढं विचारा, नाही तर माझा फोन बघा, माझ्यामध्ये इन्कमिंग कॉल किती आहेत ते बघा. फोन करा त्यांना.
त्यामुळे या सगळ्या प्रकाराचा यथायोग्य वेळी असं आहे की त्याची चौकशी होऊन जाणार, काहीच अडचण नाही, करतील चौकशी, दूध का दूध पाणी का पाणी नक्की होईल.
योग्य वेळ, योग्य वेळ उद्या 10 वाजता.
असं पराभवाच्या ह्याच्यातून झालेलं केलेल्या अशा पद्धतीच्या गोष्टी या लोकही गंभीरतेने घेणार नाहीत, लोकांनाही माहिती आहे, त्यामुळे वस्तू समोर येईल.
म्हणून तुम्ही साधा नियम माहित नाही का हो? 48 तास अगोदर मतदारसंघ सोडायचा. पराभव करणार दिसतोय.
जी जी केशवजी, आपलं उत्तर.
नाही, मुळामध्ये असं आहे की त्या ठिकाणी Vinod Tawde या सगळ्या याच्यामध्ये काय गेले होते ते सगळ्या ते गोष्टी होतीलच, पण ते काहीतरी पैसे वाटत वगैरे ह्या गोष्टी आरोप करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि लोकही ते गंभीरतेने घेणार
मग इकडे आलेले काय हनीमून डेस्टिनेशन आहे का विरार?
जी केशवजी, Hitendra Thakur हे स्वतः सांगतायत की त्यांना विनोद
हनीमूनला आलेले का?
नाही. असं आहे की असं नाही, नाही,
तावडेंचा फोन आला होता.
काय थंड बर्फ पडलाय, थंड हवेच्या ठिकाणी आले असं काय आहे का?
मुळात महाराष्ट्राचे नेते आहेत Vinod Tawde, त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये देशाचे नेते आहेतच निवडणुकीमध्ये, त्यामुळे या पद्धतीने त्यांच्यावरती आरोप करणं हे अत्यंत निंदनीय आणि जनता याच्या आरोपावर विश्वास ठेवणार नाही.
महाराष्ट्राचे नाही देशाचे सरचिटणीस, त्यांना नियम माहित नाही.
मात्र जी जी मात्र केशवजी, Hitendra Thakur जसं म्हणताय त्यांना फोन आलेला आहे विनोद तावडेंचा आणि हे प्रकरण थांबवा असं सांगण्यात आलेलं आहे.
हा, करा करा.
केशवजी.
काही कारणामुळे केशवजी यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र हितेंद्रजी, आता पुढची आपली कारवाई कशी असणार आहे?
बीजेपीचे अडचणीचं असलं का bjp नेत्यांचे संपर्क तुटतात, not reachable होतात, तसे ते आता झाले.
जी,
धन्यवाद.
जी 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 धन्यवाद हितेंद्रजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.